की भगवंताने सांगितलं, आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. मेल्याच्या नंतर हाय हाय करून काही उपयोग नाही. पण आज परिस्थिती तशीच आहे. खरं म्हणलं तर हा कीर्ती परिवार या आईचं बरीच असं मला वाटतं गेल्या वर्षीही मी कार्यक्रमाला या ठिकाणी आलेलो होतो. अचानक आलो होतो, बोलावलं गेलं नव्हतं. अचानक आल्यामुळं मला या ठिकाणी आईला त्याही दिवशी श्रद्धांजली वाहण्याचा एक अनमोल अशी संधी मिळाली. कारण या दोन्हीही माता पित्यांनी आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला चांगल्या प्रकारचे सुसंस्कार दिलेले आहेत. म्हणून तर हा परिवार आणि ह्या आईच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त एवढे विचारवंतांची या ठिकाणी बरेच लोक या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. म्हणून भगवान बुद्धानं सांगितलं, आईवडिलाची सेवा करता आली पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये आईवडिलाशिवाय मोठे देव कोणी नाही आहेत. पुढे जाऊन बुद्ध म्हणतात, आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा, मेल्याच्या नंतर काही करून उपयोग नाही. पण आज परिस्थिती तशीच आहे. आई वडील म्हातारे झाले, त्यांचे मुलं बाळ त्यांना हिनवतात, त्यांना सतवतात, त्यांना रडवतात, त्यांचा अपमान करतात. तुम्ही म्हातारे झाले, तुम्ही रिटायर झाले, तुम्ही कामातून गेले, आता तुम्ही आमची घरं सांभाळा, आमची लेकरं सांभाळा. अशा एवढ्या खालच्या दर्जाला जाऊन आपल्या मायबापांना हिनवलं जातं, रडवलं जातं.